नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी, तब्बल 27 जणांची हकालपट्टी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. भाजपाने दिला सर्वात मोठा झटका. राज्यात महापालिका निवडणुकीचा धुराळा उडाला आहे. या ऐन निवडणुकीत भाजपाने माजी नगरसेवक रंजना सकपाळसह 27 पदाधिकाऱ्यांचा बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. जळगावमध्ये भाजपने ही सर्वात मोठी कारवाई केली आहे. या नेत्यांनी युती धर्म न पाळता बंडखोरी स्वीकारल्यामुळे त्यांना पक्षातून त्यांची हकालपट्टी केली आहे असे बोलले जात आहे. कांचन सोनवणे, चेतना चौधरी, जितेंद्र मराठे अशी बरेच नावे आहेत. जवळपास 27 पदाधिकाऱ्यांची भाजप पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यामुळे भाजपाला काही धक्का बसेल का? कमेंटमध्ये कमेंट करा. आणि यावेळेस महानगरपालिकेमध्ये कोणचा विजय होईल, कोणत्या पक्षाला आपले मत आहे, कोणाची सत्ता येईल, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.